कडकडीत थंडी आणि कुरकुरीत खुसखुशीत खारी शंकरपाळी, सोबतच गरमागरम वाफाळता चहा, मस्त असा बेत बनला जातो. दीपाज किचनमध्ये आज आपण अवघ्या 20 मिनिटांमध्ये अजिबात तेलकट न होणाऱ्या आणि तेलाचं मोहन न घालता सुद्धा अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होणारी खारी शंकरपाळी बनवतोय. संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी एक चांगला पर्याय आहे आणि रेसिपी सुद्धा अगदी सोपी आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 वाटी इतका मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये हा 250 ग्रॅम इतका आहे. तसेच इथे आपण 1 चमचा पिठी साखर घालायची आहे, त्यामुळे आपल्या शंकरपाळीला एक चव सुद्धा चांगली येते, तसेच कलर सुद्धा चांगला येतो. त्यानंतर इथे मी 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहे, त्यामुळे शंकरपाळी एकदम खमंग अशी लागते. तसेच इथे आपण 1 चमचा जिरे घालायचे आहेत आणि इथे 1 चमचा मी कलोंजी घातलेली आहे. तसेच इथे आपण 1 चमचा इतका ओवा घालायचा आहे. तर ओव्यामुळे आपल्या शंकरपाळीला एक छान असा स्वाद येतो. ओवा घातल्यानंतर आपण वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर ते पिठामध्ये अगदी एकत्रितपणे व्यवस्थित असे मिसळून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे मी कणिक मळताना यामध्ये तेलाचं मोहनही घातलेलं नाही, तरीसुद्धा आपल्या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत होतात. तर इथे तुम्ही बघू शकता मी अगदी थोडं थोडं पाणी घालत ही कणिक मळून घेणार आहे. तर कणिक मळताना एकदम पाणी घालायचं नाही, अगदी 2-2 3-3 चमचे इतकं पाणी घालत ही आपण घट्ट अशी इथे कणिक मळून घेतलेली आहे. तर कणिक मळून झाल्यानंतर वरून थोडंसं आपण याला तेल लावायचं आहे आणि ही मळून घेतलेली कणिक आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये अगदी 5 ते 10 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याला असं झाकून 10 मिनिटांकरिता भिजत ठेवलेलं आहे. तर आता 10 मिनिटांनंतर इथे आपली कणिक अगदी व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. तर आता आपण याच्या शंकरपाळ्या करूयात. त्यासाठी मी इथे एक मीडियम आकाराचा कणकेचा गोळा घेतलेला आहे. तो असा पिठामध्ये थोडासा घोळून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला याची अगदी व्यवस्थित अशी चपाती लाटता येईल. तर आता आपण याला जमेल तितकं पातळ लाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी त्याला एकदाच मैदामध्ये थोडंसं घोळून घेतलं होतं, त्यानंतर मी याला वरून मैदा लावला नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून सुद्धा थोडासा मैदा टाकून तुम्ही लाटू शकता. तर इथे आपली अगदी पातळ अशी मी चपाती लाटून घेतलेली आहे.
तर आता आपण त्याला लांबट आकारामध्ये असं कट करून घेऊयात. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळ्या कट करू शकता. तर मी याला चाकूनेच असं कट केलेलं आहे. तर आता आपण थोडंसं त्याला तिरक्या पद्धतीने थोडंसं कट करून घेऊयात. तर ह्या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत आणि एकदम खमंग होतात. तुम्ही चहासोबत सुद्धा खाऊ शकता. तर आता आपण याला एका दुसऱ्या ताटामध्ये असं काढून घेऊयात. आत्ता जर अशा थोड्याशा चिटकत असल्या तरी तेलामध्ये सोडल्यानंतर त्या अगदी मोकळ्या होतात. तर ह्या सर्व शंकरपाळ्या आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. आणि आपल्या इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झालं का हे आपण थोडंसं कणकेचा गोळा टाकून चेक करायचा आहे. तर हा कणकेचा गोळा हलकासा वरती आलेला आहे, म्हणजे आपलं एक मध्यम आचेवरती हे तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये शंकरपाळ्या सोडूयात. तर मी ते 2 बॅचमध्ये ह्या शंकरपाळ्या तळून घेणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता, आपण तेलामध्ये टाकल्यानंतर त्या लगेच अशा वरती आलेल्या आहेत, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर एक काळजी घ्यायची आहे की ते शंकरपाळ्या तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. एकदम कमी गॅस पण ठेवायचा नाही आणि एकदम मोठाही गॅस ठेवायचा नाही. जर तुम्ही कमी गॅसवरती तळल्या तर त्या जरा तेलकट होतात आणि एकदम जास्त गॅसवरती जर तुम्ही तळल्या तर त्या लगेच तळल्या जातात किंवा भाजल्या जातात आणि आतून थोड्याशा कच्च्या राहतात. त्यामुळे आपण इथे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि थोडंसं आपण त्याला सतत हलवत अगदी कलर याचा बदलेपर्यंत, म्हणजे अशा थोड्याशा लालसर होईपर्यंत ह्या शंकरपाळ्या आपण इथे तळून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्या अगदी व्यवस्थित अशा तळल्या गेलेल्या आहेत. तर त्याला आपण एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर कलरसुद्धा अगदी सुरेख असा आलेला आहे आणि एकदम खुसखुशीत ह्या शंकरपाळ्या बनलेल्या आहेत. आता आपण अशीच मध्यम गॅसवरती दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊयात. तर आता तुम्ही ते बघू शकता, ही सुद्धा शंकरपाळी आपण मध्यम गॅसवरती अगदी लालसर होईपर्यंत आपण त्याला तळून घेणार आहोत. तर ही शंकरपाळी तुम्ही अगदी 20 मिनिटांमध्ये सुद्धा बनवू शकता. इतकीही सोपी रेसिपी आहे आणि खायला सुद्धा अगदी खमंग लागतात. तर इथे आपला शंकरपाळीचा कलर बदललेला आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या अगदी व्यवस्थित अशा तळल्या गेलेल्या आहे. त्याला आपण आता काढून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, दुसरी बॅच सुद्धा आपली अजिबात तेलकट झालेली नाही. तर गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे, त्यामुळे आपल्या शंकरपाळ्या तेलकट होत नाहीत आणि एकदम कुरकुरीत सुद्धा होतात. अशा प्रकारे आपल्या ह्या शंकरपाळ्या आपण सर्व बनवून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सर्व शंकरपाळ्या इथे बनवून झालेल्या आहेत आणि कलरसुद्धा अगदी सुरेख असा आलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपली शंकरपाळी अगदी कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे आणि चवीला सुद्धा अगदी खमंग अशी लागते. आणि विशेष म्हणजे आपली शंकरपाळी अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर तुम्ही ते बघू शकता माझ्या हाताला अजिबात तेल लागलेले नाही, आपण तेलाचं मोहनसुद्धा टाकलेलं नाही, तरीसुद्धा आपली खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी शंकरपाळी झालेली आहे. आणि अगदी 20 मिनिटांमध्ये तुम्ही ही शंकरपाळी बनवू शकता. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.